Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर हा व्हिडिओ आहे वटपौर्णिमेचा. तर वटपौर्णिमा होती त्या दिवशीचाच आहे. तर सकाळची धावपळ, आपला उपवास जरी असला तरी घरच्यांसाठी बनवावंच लागतं टिफिन, सुट्टी तर नव्हती कोणालाच. तर इथे मी बनवले आहे पोहे, एक बिना कांद्याचे आणि एक कांद्याचे. इथे टिफिनला बनवली आहे चण्याची भाजी. नंतर ती चण्याची भाजी मी थोडंसं ग्रेव्ही म्हणजे हलकी ग्रेव्ही टिफिनला दिली. नंतर त्या परत त्याच्यामध्ये जे चणे बॉईल केले होते ते पाणी टाकलेलं. नंतर तर मुलाला खायचे होते तर्रीवाले पोहे, त्याची टिफिनला भाजी वेगळी काढून घेतली. नंतर मी याच्यात गरम पाणी टाकलं आणि त्याला थोडीशी तर्री केली. त्याला खूप आवडतात तर्री पोहे, तर हे त्याला देत आहे मी साधे पोहे. आणि मिस्टरांसाठी जे आहे ते कांदेवाले पोहे, तिकडे तुम्ही बघितलंच असेल गाळणीत धुवून ठेवलेले. आणि इथे मी काकडी टाकली, कांदा टाकला आणि टोमॅटो टोमॅटो नाही टाकलं, विचारलं होतं त्याला, आणि लिंबू पिळलं, शेंगदाणे
घे. लोणचं बिनचं पाहिजे का?
तर त्याला देत आहे मी आणि त्याला खूप आवडतात.
हं? नको टोमॅटो.
त्यानंतर मग मी ते झाल्या सगळ्यांचं खायचं झाल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली, म्हणजे आंघोळ वगैरे करून आवरलं थोडंसं. आणि त्यानंतर देवघर पण खूप छान स्वच्छ केलं, अगदी पुसून घेतलं सगळं. आणि कळसाचं पण नारळ मी आज चेंज केलेले आहे, हे पहिलं नारळ आहे. आणि हे तांदूळ पण चेंज केले मी, जे की दर पौर्णिमेला करतेच तांदूळ चेंज, पण नारळ ह्यावेळेस केलं मी. म्हटलं चला पौर्णिमेला करते, म्हणजे वर्षातनं असं एखादी खास दिवस असला तर करून घेते. हे आहे माझ्या इथे आलेले कुंडीमध्ये वेड्याचे पानं. तर हे दोन पानं जे पूजेला लागतील मला वटसावित्री पौर्णिमेची पूजेला. आणि छोटंसं फूल आलेलं गुलाबाचं, तर ते सगळे धुवून मी ते साईडला ठेवले. आणि पाच पानं कळसाला लावले. कळसात हळद, तांदूळ आणि कुंकू टाकलेलं आहे आणि नंतर स्वस्तिक काढलेली. हे माझं जुनं आहे पहिलं नारळ, त्याला मस्तपैकी बघा किती छान झालेलं आहे ते. आणि आता हे परत त्याला पण कोंब आलेला होता, तर ते आता आणि थोडंसं ना त्याला अशी तळ गेली होती, म्हणून मग मी आज ते चेंज केलं. तर तुम्ही दर पौर्णिमेलाही करू शकता किंवा मग एखादी काही खास असलं, आता हे खासच होतं वटपौर्णिमा म्हणून मग मी तेच केलेलं. आता हे पण बरेच दिवस म्हणजे वर्ष झालं असेल यालासुद्धा. आणि त्याची पण पानं खूप छान आली पहिल्या याची. याला पण कोंब आलेला होता, पण दोन मध्ये दोन तीन दिवस त्याला पाणीच नाही मिळालं ना, तर त्याच्यामुळे ते सुकून गेलं. आता हे साईडला ठेवते आणि ते नवीन के ठेवते. तर इथे मी सगळे देव वगैरे घासून घेतलेले. हे नवीन नारळ आहे, तर हे ठेवणार आहे मी आज. त्याला पण धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. आणि कवड्या वगैरे, शंख शंख नाही आपले कमळगट्ट्याचे मणी, इथे सगळे देवाची भांडी वगैरे सगळे घासलेले, चकाचक केलेले. जे मला तिकडे न्यायचं आहे पूजेला ते सुद्धा भांडी मी घासून घेतलेली आहे. यांना पण मूर्त्यांना पण छान धुवून घेतलेलं आहे अगदी. त्यानंतर सगळं म्हणजे पूर्ण देवघरच साफ केलेलं आहे मी. आणि ह्या ज्या कवड्या आहे ह्या वेगळ्या आहेत आणि तिकडे त्या साईडला ठेवलेलं आहे मी एक कवडी आणि एक शिक्का, तो श्रीयंत्रामध्ये ठेवते मी, तर ते वेगळंच ठेवलं, एकत्र होऊ नये म्हणून. आणि इथे हे आता चला आता मी पूजा करून घेते छानपैकी मस्त. पहिले तर आपण स्वच्छपैकी हे धुवून ठेवलेलं तर त्याला पुसून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी इथे पहिले ना तेलाचा दिवा, जो की माझा नेहमीचा असतो, तर हा मी नेहमी दिवसभरासाठी दिवा लावलेलाच असतो आणि आरतीसाठी तुपाचा लावते. तर इथे क दिवा लावून झालेला आहे. नंतर मग मी कळस भरून घेतला, स्वस्तिक काढलेली कळसावर पण. त्यानंतर हे फोटो स्वच्छ धुवून घेतलेले, त्याला टिक्का वगैरे लावला आहे, वरतीसुद्धा त्यांना टिक्का वगैरे लावून घेतलेला आहे. इथे झाली कंप्लीट माझी पूजा आणि कापूर वगैरे लावून आरती करून टोटली माझी पूजा झालेली. आता मी लगेच पूजेचं ताट करून घेईल. त्यानंतर मग मी तयारीला सुरुवात करेन, कारण भयंकर गरमी आहे. नंतर साडी नेसल्यानंतर तर अजिबात म्हणजे सुचणारच नाही की म्हणजे घाई गडबड पण होते आणि ते म्हणजे ताट तयार असलं तर आपल्याला काही वेळ लागत नाही मग तयारी वगैरे करायला. त्यासाठी मी घरातली पूजा वगैरे करून घेतली, म्हणजे आधी टिफिन, जेवण, सगळ्यांचं नाश्ता पाणी सगळं करून घेतलं आणि नंतर देवपूजा केली. आणि मग इथे ताट तयार, आता तुम्ही बघू शकता.
इथे झालेलं आहे पूजेचं ताट माझं अगदी रेडी. तांब्यात पाणी घेतलं आहे, पुन्हा पाणी घेतलं आहे. तिथे गणपती आपल्याला मांडायचं आहे, तर नैवेद्य दाखवावं लागेल म्हणून त्यासाठी वेगळं पाणी. इथे तांदूळ आणि कापूर घेतलेला आहे आणि धूप घेतलेली आहे. इथे दूध, इथे पंचामृत, इथे साखर, आपला सूत हा आपल्याला बांधायचा आहे सात वेळा. तर हे ओटीचं सामान आहे, हे वस्त्र आहे, खाली हळदी कुंकू आहे, तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, अगरबत्ती, त्यानंतर अगरबत्ती स्टँड, तिथे जागा नसली लावायला तर म्हणून घेऊन घेतलं. इकडे फुलहार वगैरे आहे. त्यानंतर इथे आहे आंबे, आंब्यानेच ओटी भरायची आपल्याला सावित्रीची, म्हणजे वडाची. आणि इथे फणसाचे गरे आहेत आणि ह्या पानांवर जे आहे बायकांच्या ओटी भरायसाठी पानं दिलेली आहेत. ते एवढं आहे. काय राहिलं तर तुम्ही सांगा, बाकी सगळं तर घेतलेलं आहे. आणि मी दोन विड्याची पानं पण घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला तिथे गणपती मांडायचा आहे म्हणून एक सुपारी आणि एक नाणं, एक नाणं एक्स्ट्रा घेतलं आहे, लागलं कधी तर, आणि काडीपेटी नक्की घ्या. तर चला आता मी तयारी करून घेते. हे सगळं काढून घेतलं, घरची पूजा झालेली आहे.
पाटीच घ्यायला पाहिजे मग अशी अगं ताट नाही बसणार त्याच्यात.
हां, ताटं कुठे आहे तुमचे? हां, आमचे ताटं ह्यांचे बाहेर आहे, माझं घरात आहे. चला आता पूजा करायला वटपौर्णिमेची.
माझाही घरात आहे.
तर इथे सगळी तयारी रेडी. तेव्हा नारळ राहिलं होतं दाखवायचं, हे बघा नारळ. ॲक्च्युली मी ना पूजेला ठेवलं ते म्हणून राहील.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
तर इथे जे आहे एवढ्या बायका जमलेल्या आहेत, अजून एक एक जण येत आहे. तर टायमिंग दिला होता एकपर्यंत यायचं म्हणून, कारण की पौर्णिमा जी आहे साडे अकराला लागलेली आहे, तर दोन अडीचपर्यंत काय टायमिंग होता वाटतं. पण बायका बऱ्याचशा बोलत होत्या की दिवसभरात केव्हाही केलं तर चालतं, साडे अकराच्या नंतर म्हणजे पौर्णिमा लागल्यानंतरच. तर आता सगळ्यांचे तर कामं असतातच सकाळचे, कोणाचं टिफिन, कोणाचं जेवण, कोणाचा नाश्ता पाणी, स्वयंपाक, काही ना पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात, तर काहींचा उपवास असतो पूजेपर्यंतच उपवास असतो काहींचा, काही दुसऱ्या दिवशी सोडतात. प्रत्येकाची आपली आपली पद्धत असते. तर मी तर पूजा झाल्यानंतर सोडणार होती, पण मिस्टर बोलले मी संध्याकाळीच येईल, म्हणून मग मी पण संध्याकाळी सोडला उपवास. त्यानंतर बायांच्या गप्पा पण काही संपत नाही, पूजा करत करत गप्पाही चालू आणि पूजाही चालू. तर इथे मी जे दाखवलं होतं तुम्हाला विड्याचं पान घेऊन गेलेली, तर आधी मी गणपती मांडून घेतलेला आहे. तर म्हणजे पहिले तर तेलाचा दिवा लावलेला तिथे, नंतर गणपती मांडलेला, गणपतीची पूजा करून घेतलेली, नंतर वडाच्या झाडाला थोडं पाणी टाकलं आणि त्याच्यानंतर पंचामृत घेऊन गेली तिथे टाकलं, मग त्यानंतर दूध टाकलं, मग परत पाणी टाकलं आणि मग नंतर त्याची विधिवत पूजा केली झाडाची. कापड वस्त्र सॉरी कापसाचं वस्त्र जे घेऊन गेली ते हार, फुलं, दी धूप, दीप, अगरबत्ती, प्रसाद सगळं ठेवलेलं नैवेद्य. आणि पूजेचं जे आपलं ओटी भरायचं सामान असतो म्हणजे ती एक पॅकेटच मिळतं ते ठेवलेलं. काहींनी खण नारळाची ओटी भरली, नारळ पण ठेवलं तिथेच. आणि आंब्यांची आंब्याची ओटी भरली, जसं की आज आंब्यांचं खूप महत्त्व आहे. तर जसं आपल्या सवासींना पण आंब्याची ओटी भरावी लागते, गहू आणि आंब्याची ओटी पाच सात जशा भेटल्या तशा. त्यानंतर काही जे आहे आपले जांभळं, त्याच्यानंतर बेदाणे, मग ते त्यांच्या फणसाच्या जे गरे असतात ते त्याच्याने सुद्धा ओटी भरतात, म्हणजे त्या वडाच्या पानावरतीच देतात. तर आपली आपली पद्धत आपल्या प्रत्येकाने जशी पद्धत करत आले आहे तसंच केलं आहे. तर आमच्याकडे आंब्यानी भरतात ओटी, म्हणून मी गहू आणि आंबे घेऊन गेलेली. इकडे ही आहे नवीन नवरी, जे की तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलाच असेल लग्नाचा, तर तीच नवरी, तिची पहिलीच वटपौर्णिमा बघा लग्नानंतर आठ दिवसांनीच. तर ते ॲक्च्युली सकाळी करून आलेले पूजा, तर त्यांना म्हटलं की आम्हाला नंतर जॉईन करा, म्हटलं व्हिडिओमध्ये आलीच पाहिजे. आता लग्नाचे व्हिडिओ झाले तर तिचे वटपौर्णिमे वटपौर्णिमेच्या पूजेचे पण ते झालेच पाहिजे. तर इथे बघा यांची पूजा झालेली आहे, हे थोडंसं ओवाळून घेत आहे. त्यानंतर मग आणखी काहीतरी बाय काही काही बायका राहिलेल्या, तर मग सगळ्यांना आम्ही पूजा करून घेऊ दिलं. आणि माझी इथे अजून आरामात चालूच आहे. मी तर मस्त मांडी घालून बसलेली, कारण मला तसं बसता येतच नव्हतं अजिबात. आणि मग मी मस्त आरामात पूजा करून घेतलेली. ही आहे नवरी, तिला म्हटलं पुन्हा कर पूजा, तर तिने केलेली आलेली ती. आणि त्यानंतर हे बघा आंबे केळी सगळ्यांनी ठेवलेले. आणि आता चला धागा बांधूया, सगळ्यांची पूजा झालेली आहे, काही राहिल्या आहेत त्यानंतर करतील. आणि एवढं आता धागा बांधून घेऊ आणि सात वेळा फेरे मारून. तर गाणे पण आम्ही लावलेलीच होती साईडला मोबाईलवरती वटपौर्णिमेची. आणि नंतर आरती करायची होती, तर म्हटलं सगळ्यांची पूजा होऊन जाऊ द्या, जेवढ्या बायका आहेत तेवढ्या, तोपर्यंत आपण एकमेकांना हळदी कुंकू वगैरे देऊया, त्यांची पूजा होईल तोपर्यंत. आता एवढ्या बायकांची पूजा झालेली आहे आणि सगळे आता एकसारखे आता मस्तपैकी फेऱ्या मारतील. चला मारूया फेऱ्या. तर थोडं वेळ होता, म्हणजे काही बायका पूजा करत होत्या, तोपर्यंत आम्ही सगळ्यांनी आपल्या आपल्या धाग्यांना असा हात लावायला केला, म्हणजे व्हिडिओ करायला मला बरं पडतं, थोडंसं काहीतरी नवीन. तर सगळ्यांनी हात लावलेले, ज्यांनी ज्यांनी धागे बांधले ते. आणि खाली दोन बायका पूजा करत आहे म्हणून आम्ही थोडा वेळ थांबलो, तितक्यात आम्ही व्हिडिओ हा बनवून घेतला. चला मग.
वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली,
कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली,
कळी कमळाची फुलली.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला,
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला.
तिच्या नशिबाची रेखा कशी बुडली धुक्यात,
कशी बुडली धुक्यात,
दृष्ट लागली कुणाची माती पडली सुखात,
माती पडली
पती कोसळला झाडावर नाही दैवाची बला.
पती कोसळला झाडावर नाही दैवाची भला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
यमराजाच्या मागुनी जाई पतिव्रता सती,
जाई पतिव्रता सती.
राही वाटेत आडवी गुंग झाली त्याची मती,
गुंग झाली त्याची मती.
काळान त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला,
काळान त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
किती युग आली गेली गाती.
आता सगळ्यांचं एकमेकांना हळदी कुंकू देऊन झालंय, ओटी भरते भरायचं चाललंय आहे. प्रसाद दिलेला, जसं की साखर वगैरे, पंचामृत. आणि ही आहे नवीन नवरी, तर तिलासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि खूप छान झाली. म्हणजे तिचा सगळ्यांनी आशीर्वाद दिला. बिचारीचं पाया पडून पडून कंबर दुखून आले असेल. तर हे जे काळे मणी आहे ते पण घालतात, पाच पाच मणी देतात, तर ते बांधून राहील एकमेकांच्या याच्यामध्ये मंगळसूत्रात. त्यानंतर सगळ्या ते तिकडे पूजा करतात आहे. पूजा झाल्यानंतर आता आरती होईल आणि आरती झाल्यानंतर मग आम्ही थोड्याशा रील्स बनवल्या, काही व्हिडिओ काढले, काही फोटो काढले. तर खूप सगळ्या आवडीने मस्त तयार झालेल्या अगदी. हे आहेत माय लेकी दोघ्या आणि ही नवरी. तर तिची ही पहिली वटपौर्णिमा होती, खूप छान झाली. तिलाही खूप आवडलं की सगळ्यांनी खूप छान एकत्र येऊन मस्तपैकी केलं म्हणून. तर म्हटलं आमचं दरवर्षीचंच असतं असं, सगळे सण आम्ही एकत्र येऊनच करतो. तर चला आता आरती करूया.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, जय ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आलिंगन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन महे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति.
तर अशी झाली आमची वटपौर्णिमेची पूजा आणि सगळ्यांनी आरती वगैरे करून आपल्या आपल्या घरी गेले. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. चला भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्तपैकी एन्जॉय करा. आता खूप सारे सण येणारच आहे आणि पावसाळा येईल तरी काळजी घ्या तब्येतीची वगैरे.